सीबीआय ईडीची ताकद कमी होते, सरकारची ताकद कमी पडते. अटक करायला, खोटे आरोप लावायला सगळ्यात पुढे भारतीय जनता पक्ष, पण मुला मुलींची सुरक्षितता करण्यासाठी सगळ्यात मागे. कॉलेजनी काय काय निर्णय घेतले त्याचा एक पूर्ण डिटेल रिपोर्ट आम्हाला पाहिजे आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक शाळा, कॉलेज, वाडी वस्तीवर जिथे घरातली मुलगी बाहेर जाते ती सुरक्षित राहिलीच पाहिजे. त्याचा तुम्ही काहीतरी निर्णय प्रक्रिया करा ज्याच्यामध्ये प्रत्येकाला आधार वाटला पाहिजे की हो, माझ्यावर जर चुकीचं झालंय तर तिला तिला आवाज उठवण्याची ताकद देण्याची नैतिक जबाबदारी ही कुठलंही सरकार, आज त्यांचं उद्या आमचं असेल, उद्या आमचं सरकार आलं तरी आमची हीच भूमिका असेल की असल्या बाबतीत झिरो टॉलरन्स. माझं म्हणणं आहे, जो बलात्कार करेल त्याचा नुसता एन्काउंटर काढून आणि क्रेडिट घेऊन आणि बंदूक धरून फोटो लावून प्रश्न सुटणार नाहीये या राज्यात. या राज्यात एफ आय आर दाखल वेळेत झाला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये लवकरात लवकर ती केस चालली पाहिजे, निर्णय झाला पाहिजे आणि भर चौकात जो बलात्कार करेल त्याला बलात्काराल्या चौकामध्ये फाशी लोकांच्या समोर झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ताई, पोलीस आयुक्त आल्यापासून पुणे शहरातली गुन्हेगारी असेल ही मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. पोर्शे कारमध्ये एका आमदाराला सोडून दिलं जातं असंही बोललं जात आहे.
त्याला नुसतंच पोलीस कमिशनरची काय चूक त्याच्यात? पोलीस कमिशनरच्या मागे ज्यांचे फोन आले ना त्याची माहिती काढा. ते पोलीस कमिशनरनी रक्त नाही बदललं, पोलीस कमिशनरनी डिले नाही केले, कोण बिर्याणी घेऊन आलं, कोण पिझ्झा घेऊन आलं, कोणी रक्त बदललं, कोणी काय केलं, कुणाच्या फोनच्या दबावामुळे हे झालं, या त्याच्या षडयंत्र कोणी राखलं तो खरा पापी आहे. नुसता पोलीस कमिशनरला नावं ठेवून होणार नाही काम. तो बिचारा पोलीस कमिशनर काय केले?
त्याची चौकशी झाली पाहिजे.
अर्थातच पोलीस कमिशनरला कोणी फोन केले, पोलीस कमिशनरवर कोणी दबाव टाकला, याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे.
याही प्रकरणात असंच पाठीशी घातलं जाते.
अर्थातच तसंच दिसतंय आता तरी.
ट्रस्टींनी ट्रस्टींना पाठीशी घातलं जाते.
त्याच्यामुळे ह्याची ट्रस्टीजनी पारदर्शकपणे येऊन, वाडिया कॉलेज हा पुण्याचा अभिमान आहे, त्याच्यामुळे त्यांनी पारदर्शकपणे येऊन सगळ्या पालकांना बोलून त्याची चर्चा केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही कॉलेजच्या बरोबरीने उभं राहू जर कॉलेजनी सत्य लपवलं नाही तर.
सचिन सानप यांच्यावर एक आरोप होतोय, ते एका मंत्र्याचे निकटवर्ती आहेत आणि या कॉलेजचे डायरेक्टर आहेत. सगळं प्रकरण ते दाबण्याचा.
अशा सारख्या बदलापूरलाही तीच आहे. बदलापूरला अनेक लोक, आणि हे माझं म्हणणं नाहीये, बदलापूरच्या घटनेनंतर टेलिव्हिजन आणि वर्तमानपत्रात, प्लीज माझा बाईट दाखवताना पुरं दाखवा, कारण का हा माझा पुरा स्टेटमेंट आहे की वर्तमानपत्र आणि चॅनल्सच्या वरून अशी माहिती कळाली की ही माहिती किंवा त्या पूर्ण बदलापूरच्या शाळेमध्ये काय नक्की स्कॅन्डल चाललं होतं, हे कुठेतरी जात होतं जिथे त्यांच्या मनाविरुद्ध चाललं होतं, म्हणून तो एन्काउंटर झाला. म्हणजे तिथेच तर कथा संपली. हे कथा त्यांनी संपू देणार नाही. अनेक मुलींवर अत्याचार झालाय, त्यांनी जरी एन्काउंटर झाला असेल तरी ती इन्क्वायरी झाल्याशिवाय, मग बदलापूरची असू दे किंवा वाडिया कॉलेजची असू दे, आम्ही स्वस्थ बसणार नाही. कुणाचीही मॅनेजमेंट असू दे, जो गलत है वो गलत ही है.
मुंबईच्या नायर हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशी घटना घडली.
नाही, नायर हॉस्पिटलचा मी स्वतः फॉलोअप केलाय, मी स्वतः मुख्यमंत्र्यांना फोन देखील केलाय, मी स्वतः त्याचा पाठपुरावा करते. मागच्याही आठवड्यात तिथल्या सगळ्या ज्या डॉक्टर मुलं आणि मुली आहेत ते अनेक जण मला भेटायला आले होते आणि अशी कुठलीही गोष्ट आम्ही कुणाच्याही दबावाखाली दाबू देणार नाही. जर कोण या राज्यात बलात्कार करेल मग तो कोणीही असेल, त्याचा पक्ष, जात, धर्म बघितला जाणार नाही, न कुणाच्या सत्ता आहे. आणि आज त्यांची आहे, उद्या आमची येईल, पण अशा क्रूर आणि गलिच्छ गोष्टी करणाऱ्या माणसाला फाशीच झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ताई,
ही मेट्रो सुरू झाली, ही मेट्रो सुरू होणं ही सगळ्यांची आनंदाची गोष्ट आहे. ट्रॅफिकवरचा लोड जर कमी होत असेल आणि लोकांचा वेळही वाचत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. पण एक गोष्ट प्रकर्षाने दिसते की पार्किंगचे जे चार्जेस आहेत ते प्रचंड महाग आहेत. त्यामुळे एक तास मोटरसायकल पंधरा रुपये आणि गाडी पस्तीस रुपये तासाला, कसं परवडणार हो? दहा तास जर माणूस तिथे गेला तर साडेतीनशे रुपये दिवसाचे आणि दीडशे रुपये मोटरसायकलवाल्याला दिवसाचे. त्यामुळे माझी पीएमसीला विनंती आहे आणि मेट्रोला की तिथलं पार्किंग हे थोडंसं स्वस्त करा.
काही पूर्ण प्रवासाला म्हणजे अर्थात जर बघितलं तर पंधरा ते वीस रुपयाचा प्रवास आहे आणि गाडी म्हणजे काय हा कसं सुटणार?
नाही नाही हा प्रश्न सोडवावाच लागेल सरकारला. नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट करून होणार नाही ना. त्यांना कसं असतं, बिग तिकीट कॉन्ट्रॅक्ट, ज्याच्यात मोठे कॉन्ट्रॅक्ट असतात ते करायला या सरकारला भयंकर आवडतं, पण त्याच्यानंतरच्या ज्याला फ्रिल इश्यूज असतात त्याच्यात त्यांचं कधीच लक्ष नसतं. त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही की प्रवासाची कॉस्ट ही पार्किंगच्या कॉस्टपेक्षा कमी आहे. हे असंच आहे जुमलेबाज सरकार.
मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.